मुरुडला जशी आपली पहिली शर्यत होणार आहे, तर त्या शर्यतीसाठी तुमची काय तयारी आहे?
मुरुडला तर आधी का नियोजन झालंय नाही, पण जे अलिबागमध्ये पहिली शर्यत होईल तिथे 100% आपली गाडी पळताना दिसेल.
हो. ठीक आहे.
हा आपला शेतकऱ्याचा नांद आहे. आपली जुनी परंपरा चालू राहावी म्हणून हा आपण नांद केलेला आहे. तर त्याच्यामुळं आता तो पुरा अलिबाग, ठाणा, रायगड, सांगली, सातारा, पुण्यामध्ये सर्व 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 बैलगाड्याचा नाद आता तर जाम प्रमाणात नांद वाढलेला आहे हा.
नाही म्हणजे महाराष्ट्रात तर बैलगाडाचा नाद आहेच, म्हणजे त्याच्यामध्ये काय हेच नाही.
तर आता बघूया, जो तो प्रत्येकाची जोडी करायला बघतोय.
नाही म्हणजे आता मला एक सांगा की तुमची जी बैल जोडी आहे ती गटात धावते आहे, तर म्हणजे तिला फायनलच्या गटात किंवा जे असतं त्यामध्ये नेण्यासाठी म्हणजे
हा हा. नाही नाही, आपली तेवढी अपेक्षा नाही. आपली छोटी गाडी आहे, छोटी जोडी आहे.
छोटी गाडी.
आपला बंदराला तिसऱ्या गटात असतं आणि जर भाटाला असते तर आपले पाचव्या, सहाव्या, सातव्या गटात असतं. आपली छोटी जोडी आहे.
तुम्ही बैलांना आहारामध्ये काय वापरतात ते मला जरा सांगा, आणि हे पण सांगा की तुम्ही इंजेक्शन वगैरे देता किंवा काय, म्हणजे तुमच्याकडनं तसं आहे का?
नाही नाही, काय आहे ते फक्त बैलांच्या खाण्यातून जातो तेच. बाकी आधीपर्यंत तरी कधी बैलांना दोन्ही पण इंजेक्शन नाही लावलंय आणि याच्या पुढे पण कधी लावणार नाही.
अच्छा,
बैल पलो अगर ना पलो, जे काही खाण्यातून पलतीत ते आम्हाला त्या माणसावर विश्वास आहे.
म्हणजे जिथून तुम्ही घेतला त्याच्याकडून.
हा, आशीर्वाद सुतार पर आपलं परपडा, त्या माणसावर विश्वास आहे.
हा, म्हणजे तुम्ही म्हणजे असं दुसऱ्यांना पण सांगता का की तुम्ही तिथूनच बैल घ्या म्हणून?
आम्ही त्याच्याकडून हा हा बैल घ्यायचा असलं तर बिंदास त्याच्याकडून तुम्ही घ्यावं, काकाकडून. ते काका कधीच तुम्हाला फसवणार नाही.
फसवणार म्हणजे खूप विश्वासू माणूस आहेत म्हणून ते असं सांगता तुम्ही.
हा हा, 100%.
चला तर आमचा जो बलिराजा निमित्त जो फेरा होता ना, तो फेरा आम्ही करून आलेलो आहोत. तर हा आहे सर्जा बैल आणि तो आहे राजा बैल. तर आता या दोन्ही बैलांचे जे मालक आहेत ना, त्यांची मी थोडी मुलाखत घेतोय आता. तर हे आहेत आपले सर्जा आणि राजाचे बैलाचे मालक आहेत यशराज आणि प्रतीशदा. तर मी यांना प्रश्न विचारतोय काही की म्हणजे पहिला सर्वप्रथम आपल्या बैलांचे आपण नाव सांगा.
हो, याचा राजा आणि त्याचा सर्जा.
आपल्या बैलांना म्हणजे आतापर्यंत किती वर्ष झालेले आहेत?
जोडी करून 3 वर्ष झाले. पहिला स्टार्टिंगला बैल घेतला मयेकर, अमित दादांनी दिलेला आम्हाला स्टार्टिंगला.
हां हां.
आणि आता ही जोडी आपण 2 वर्ष झाले गेल्या वर्षी, आणि आता हा चालू सीझनचा वर्ष आहे तो. आता ही जोडीने
आतापर्यंत कुठे कुठे तुम्ही नंबर मारलेला आहात?
सारलला 2 नंबर झाले, कामतला 1 नंबर मारला आणि पलीभाटात 2 नंबर.
आता जो येणारा वर्ष आहे, म्हणजे हा जो आता बैलगाड्या शर्यतींचा जो वर्ष आहे, त्या वर्षाला तुम्ही कसं बघता?
हा हा. आता हाय बैलांची मेहनत तर काकांनी चांगलीच घेतलेली आहे. आता बघू चालू सीझन आपण बोलून काही ना, बैल पळाले तर सर्व साथ देऊ शकतो.
म्हणजे नंबर आता जशी मुरुडला जशी आपली पहिली शर्यत होणार आहे, तर त्या शर्यतीसाठी तुमची काय तयारी आहे?
मुरुडला तर आधी का नियोजन झालंय नाही, पण जे अलिबागमध्ये पहिली शर्यत होईल तिथे 100% आपली गाडी पळताना दिसेल.
हो.
ठीक आहे. तर आता जो येणारा वर्ष आहे त्या वर्षामध्ये म्हणजे बैलांकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
बैलांकडून अपेक्षा तर आहे, बघूया आपल्याला सर्व इथं नाही पण कुठेतरी आपण गुलालात राहिलो तरी आम्ही समाधान आहेत, कारण प्रत्येकाचा बैल आहे, प्रत्येकाला गुलाल पाहिजे. जो तो प्रत्येक मालक मेहनत करत असतो बैलासाठी, त्याच्यामुळे आपल्याला पण गुलाल भेटले पाहिजे आणि दुसऱ्यांना पण गुलाल भेटले पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
तर मी तुम्हाला आता एक अजून प्रश्न विचारेल की म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही बैलांची मेहनत घेता, मेहनत तर तुमची दिसतेच मला, कारण की बैल तर एकदम लठ्ठखट्ट वाटतायत, पण ही मेहनत घेण्यासाठी म्हणजे तुम्ही काय काय असं करता जे माझ्या व्ह्युअर्सला तुम्ही सांगाल?
आता खरी बैलांची मेहनत घ्यावी लागते तर पावसाळ्यातच, कारण पावसाळ्यात बैल सांभाळणं हे खायचं काम नाही आहे.
पावसाळ्यात,
ते आमचा काका काकू आणि आमचं लल्ले म्हणजे यशराज, हे तिघजण बैलांची जाम मेहनत घेतली पावसाळ्यात.
यशराज,
काका पण कामाशी येऊन त्यांच्याच मागे पुरा वेळ घालवायचा. काकू पण कंपल्सरी बैलांजवळच असायची आणि हा पण लल्ले आमचा आता त्याची दहावी आहे, तो शाळेत जाऊन पण बैलांचा सर्व तो स्वतः करतो.
ठीक आहे. पण म्हणजे याच बैलांकडून म्हणजे दोघांपैकी असं म्हणजे काय सांगाल की हा बैल एकदम मस्त आहे, तो बैल मस्त आहे, असं काय आहे का तुमचा?
हा बैल म्हणजे आमचा म्हणजे सगळ्यात आवडता बैल बघायला गेला तर हा आहे राजा. हा, त्याच्यानंतर सर्जा, आणि हा कंपल्सरी आमच्या इथंच राहील.
राजा, राजा बैल
हा पलू दे अगर न पलू दे पण बैल कंपल्सरी दावणीला राहील.
तुमच्याकडे, तुमच्याकडेच राहणार आहे बैल.
हा.
ठीक आहे. तुम्ही बैलांना आहारामध्ये काय वापरता ते मला जरा सांगा, आणि हे पण सांगा की तुम्ही इंजेक्शन वगैरे देता किंवा काय, म्हणजे तुमच्याकडनं तसं आहे का?
नाही नाही, काय आहे ते फक्त बैलांच्या खाण्यातून जातो तेच, बाकी आधीपर्यंत तरी कधी बैलांना दोन्ही पण इंजेक्शन नाही लावलंय आणि याच्या पुढे पण कधी लावणार नाही.
अच्छा.
बैल पलो अगर ना पलो, जे काही खाण्यातून पलतीत ते. आणि सर्व खाण्याचा आहे तो यशराज बघतो, तो तुम्हाला सांगेल.
नाही म्हणजे खाण्यामध्ये तुम्ही काय काय देता त्यांना? खाण्यामध्ये काय काय देता तुम्ही त्यांना?
चना डाल, भरडा, परत अंडी विंडी आम्ही पाजतो.
अंडे भेंडी.
हां.
दूध बीत बैलांना चालू.
म्हणजे तुम्ही जे सांगता ते बाकीच्या बैलांना पण आपण देऊ शकतो या याच्यानेच आहे.
हो हो, रेग्युलर खाना जो असतो तोच आपला चालू आहे. बाकी का असा इतर का आपण आधीपर्यंत बैलांना केलेला नाही आणि याच्या पुढे पण कधी करणार नाही.
ठीक आहे. म्हणजे खूपच चांगली तुम्ही काळजी घेता हे तुमच्या ह्याच्यातनं मला दिसतंय.
हा, हो हो. हा आपला शेतकऱ्याचा नांद आहे. आपली जुनी परंपरा चालू राहावी म्हणून हा आपण नांद केलेला आहे. तर त्याच्यामुळं आता तो पुरा अलिबाग, ठाणा, रायगड, सांगली, सातारा, पुण्यामध्ये सर्व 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 बैलगाड्याचा नाद आता तर जाम प्रमाणात नाद वाढलेला आहे हा.
नाही म्हणजे महाराष्ट्रात तर बैलगाडाचा नाद आहेच, म्हणजे त्याच्यामध्ये काय हेच नाही.
तर आता बघूया, जो तो प्रत्येकाची जोडी करायला बघतोय.
नाही म्हणजे आता मला एक सांगा की तुमची जी बैल जोडी आहे ती गटात धावते आहे, तर म्हणजे तिला फायनलच्या गटात किंवा जे असतं त्यामध्ये नेण्यासाठी म्हणजे
हा हा. नाही नाही, आपली तेवढी अपेक्षा नाही. आपली छोटी गाडी आहे, छोटी जोडी आहे.
छोटी गाडी.
आपला बांद्राला तिसऱ्या गटात असतं आणि जर भाटाला असली तर आपले पाचव्या, सहाव्या, सातव्या गटात असतं. आपली छोटी जोडी आहे, आपण छोटी नाही जास्त
म्हणजे जास्त अपेक्षा नाही, बस आपल्याला.
हे करायचं आहे.
नाही, फक्त आपल्याला एक नांदासाठी चालू ठेवा, आवड आहे.
ओके, म्हणजे त्याच्या बैलांकडनं पण काय म्हणजे तेवढं येणार
हा ना, बैलांकडे पण अपेक्षा नाही, हार होते जीत होते, आम्ही आनंदात घरी येतो, आनंदात जातो शर्यतीला, आनंदात घरी येतो.
खूप चांगलं आहे. की जेव्हा बंदराला किंवा भाटावर जेव्हा बैलगाडी आपली शर्यत होते तेव्हा तुमच्या बैलगाडीवर जॉकी कोण बसतो?
आता बांद्राला बघायला गेलं तर गेल्या वर्षी रेसलला स्वतः मालक विकासका बसायचा, आणि जर शर्यत असेल तर विशालदादा बसायचा, आणि भाटाला जर गाडी हाकली झाली तर आपला पिंट्या दादा आहे आपले कुरुलचा, तो बसायचा, आणि आपले विशाल दादा तीन विरेचा.
विकास काका बसलेले, विशाल दादा. हम्म.
पण यंदा तुम्हाला भाटाला पिंट्या दादा पण बघायला भेटेल गाडीवर बसताना, आणि विशाल दादा पण बघायला भेटेल बांद्राला पण आणि भाटाला पण, दोघांना पण, कारण दोघं जण पण आहेत ते आपलं जीवाभावाचं ड्रायव्हर आहेत.
हम्म. हम्म.
आणि जे आमच्या मागे असतात म्हणजे आमच्या गाडीच्या सोबत असतात, प्रणित दादा झाला, इथला आपल्या नारंगीचा, तीन वेळाचा बोलू जितूदा झाला, त्याच्यानंतर विक्रांत झाला, निकेत झाला, मितेश झाला, जे आमचे सर्व आमचे प्लस आपले गाव.
हम्म. हम्म. म्हणजे जॉकी बसण्यासाठी म्हणजे तुमच्या बैल जोड्यावर जॉकी बसण्यासाठी, हा,
हा हा जॉकी आणि जे आमचे सुट्टी मेकर असतात ते विक्रांत असतं, जितूदा असतं, हा सर्वजण, प्लस आमच्या गावातली पण सर्व पोरं आमच्या सोबत असतात
म्हणजे सर्व लोक उत्साहित असतात हे तुम्ही मला सांगताय. असतात, म्हणजे सपोर्ट तर तुम्हाला खूप आहे, सर्वांचा आहे.
सर्व. हा त्यांना गाडीवर तुम्हाला दोन्ही पण ड्रायव्हर दिसतील. बांद्राला असले तरी पण एक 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 शर्यत पिंट्यादा बसेल, एक शर्यत विशालदा बसेल, ते पण जीवाभावाचे ड्रायव्हर आहेत, ते दोघांना एकमेकाला ऍडजस्ट करून घेतात.
हम्म. म्हणजे खूप चांगला जो तुम्हाला प्रतिसाद आहे लोकांचा.
हा हो आणि भाटाला असले प्रश्नच नाही, ते दोघं जण बसतात, जर दोघांपैकी एक जण कोण नसला तर स्वतः मालक विकासका बसतो.
मालक विकास काका बसतात म्हणून.
हो
तर मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारेल, जेव्हा बैलगाडी रेस होते तेव्हा तुमच्या मते म्हणजे असं काय असेल, म्हणजे हा आता हा जो मी प्रश्न विचारतो ना हा माझाच नसेल, प्रत्येकाच्या मनात येत असेल किंवा येऊन गेला असेल, तर मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो आता की जेव्हा बैलगाडी आपली पलते तेव्हा म्हणजे त्याचा जो कंट्रोल बघायला गेला तर जॉकीच्या हातात असतो.
हा हो हा हा हा
मग तुमच्या मते जी बैलगाडी जो म्हणजे ज्या प्रकारे पळते किंवा तिचा जो म्हणजे ती जिंकली तर तो पूर्णपणे क्रेडिट जो आहे जॉकीचा असतो की बैलांचा असतो?
हा ना, जर बैल पळाले तर सर्व साथ देऊ शकतं, आणि खरा गेम बघायला गेलास तर
ड्रायव्हरची पण साथ पाहिजे.
म्हणजे ड्रायव्हरचा मान हा नेहमी त्याला भेटायलाच पाहिजे कुठेही रेसिंग असू ते.
ड्रायव्हरच्या हातात सर्व आहे, ड्रायव्हरचे. हा हो हो, कधी कधी होतं चुकामुक प्रत्येक ड्रायव्हरच्या हातात होता, आपण असं नाही बघू शकत. जरी आपली गाडी हारली तरी पण आपण त्याच आनंदात घरी येतो, आणि आपली गाडी जिंकली तरी पण आपण त्याच आनंदात घरी येतो.
आता माझा हा शेवटचा एक प्रश्न आहे की मला फक्त एवढं सांगा आणि माझ्या व्ह्युअर्सला पण तेही समजेल की तुम्ही जी बैलगाड्यांची ही जोडी घेतलीत, म्हणजे हा बैल किंवा तो बैल, हे दोन्ही बैल तुम्ही कुठून घेतले?
त्या बैल आशीर्वाद सुतार परूरपाडा, तिथून आम्ही आपले दोन्ही पण बैल खरेदी केलं. तो आणून 3 वर्ष झाले राजा आणून, आणि याला आपल्याकडे आता हा बोलू दुसरा वर्ष चालू आहे.
हा, राजा आणून.
आम्ही कोणताही न विचार करता डायरेक्ट तो पण बैल, कोण बोलतो की बैल असा पाहिजे, दिसायला असा पाहिजे, सेफ्टीला असा पाहिजे, तर आम्ही कोणताही न विचार करता हा तर आम्ही बैल काकांनी मी 5 मिनिटं विचार करून फक्त आम्ही हा बैल आणलेला होता, आणि तो पण आम्ही तसाच सेम बैल आणलेला आहे.
तर आम्हाला त्या माणसावर विश्वास आहे.
म्हणजे जिथून तुम्ही घेतला त्याच्याकडून.
हा, आशीर्वाद सुतार पर मुलं आपलं परळपाडा, त्या माणसावर विश्वास आहे.
हा, म्हणजे तुम्ही म्हणजे असं दुसऱ्यांना पण सांगता का की तुम्ही तिथूनच बैल घ्या म्हणून?
आम्ही त्याच्याकडून हा हा बैल घ्यायचं असलं तर बिंदास त्याच्याकडून तुम्ही घ्यावं, काकाकडून. ते काका कधीच तुम्हाला फसवणार नाही.
फसवणार म्हणजे खूप विश्वासू माणूस आहेत म्हणून ते असं सांगता तुम्ही.
हो हो, 100%.
तर आपण बघू शकता म्हणजे खूपच सुंदर अशी मुलाखत झालेली आहे, म्हणजे राजा आणि सर्जा. आता मी तुम्हाला एकच सांगेल की आता तुम्ही पहिला ब्लॉग खूपच चांगला असा तुम्ही प्रतिसाद दिलात, तर या व्हिडिओलाही मला माहिती आहे की भेटेलच. पण मी तुम्हाला अजून एक सांगेल की हे दोन्ही जे बैलांची जोडी आहे हे माझ्याच गावातली आहे, मी जिथे राहतो शिरवली गावातली. तर म्हणजे विकास काका बोला किंवा प्रतिशा किंवा माझा बारका भाऊ लाल्ल्या हे खूप घेतात, म्हणजे खूप जास्त मेहनत घेतात या बैलांसाठी. तर म्हणजे आता जो बैलगाड्यांचा नाद आहे तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर ते माझ्या गावात आहे हे बघून मला खूप म्हणजे काय बोलतो खूप चांगली गोष्ट आहे आणि मलाही त्यातनं आनंद मिळतो. आणि माझी अशी इच्छा आहे की येणारे जेवढे ब्लॉग्स असतील बैलगाड्यांचे असो किंवा कोणतेही असो, तर बैलगाड्यांचे जेव्हा जेव्हा ब्लॉग्स असतील तेव्हा तेव्हा ही जोडी तुम्हाला माझ्या ब्लॉग्समध्ये बघायला भेटणारच आहे. आणि मी तर जेवढे आता बैलगाड्यांचे ब्लॉग्स असणार आहेत ना, दरवेळी माझ्या चॅनलवर जे बैलगाड्यांचे ब्लॉग्स येतच राहणार आहेत. पण मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही अशी मेहनत घेत असाल तर म्हणजे आता तुम्हाला जे ज्या प्रकारे मी मुलाखत दाखवली हे सर्व जे आहेत म्हणजे खरे चेहरे आहेत. असं नाही की मी यांना सांगितलं असं करा आणि तसं करा, यांनी जे जे जेवढे जेवढे केले ना खरी परिस्थितीतून म्हणजे जेवढा त्यांचा अनुभव आहे तो अनुभव त्यांनी तुम्हाला सांगितलेला आहे. तर अनुभव आवडला असेल तर तुमच्या मते जर तुमचं बैलगाडी असतील तर तुमचा अनुभव तुम्ही कमेंटमध्ये मला शेअर करू शकता आणि सांगू शकता की आमची पण बैलजोडी आहे आणि अशा प्रकारे आम्ही पण त्यांची काळजी घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही मला कमेंटमध्ये शेअर करू शकता. तर आपल्याला जर हा म्हणजे पूर्ण ब्लॉग जर आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आता जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की याच चॅनलवर माझे बैलगाड्यांचे जे नवीन नवीन ब्लॉग्स जे येतच राहतील. तर मी सर्वांना सांगेल की आपण सांगा की माझ्या चॅनलला जे सबस्क्राईब करा म्हणून.
युट्यूबवर आपलं चॅनल आहे MR Pushkar, त्याला सर्व लाईक करा, शेअर करा आणि मेन सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका.
ठीक आहे, तर चला आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, wish you well, bye.